Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी मुंडे भगिनींनी आपल्या कुटुंबियांसमवेत प्रभू वैद्यनाथ आणि गोपीनाथ गडाचं दर्शन घेतलं.
beed लोकसभा मतदारसंघाच्या भाजपा, शिवसेना, रिपाई, रासप महायुतीच्या उमेदवार डॉक्टर preetam munde यांनी आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यापूर्वी बहीण पंकजा मुंडेसह कुटुंबियांनी प्रभू वैद्यनाथाचं आणि गोपीनाथ गडाचं दर्शन घेतले. यावेळी आई प्रज्ञा मुंडे यांनी प्रीतम मुंडेंचं औक्षण करत आशीर्वाद दिले. खासदार डॉक्टर preetam munde आज दुपारी 2 नंतर आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सकाळी यशस्वी निवासस्थानी त्यांच्या मातोश्री प्रज्ञाताई मुंडे यांनी त्यांचं औक्षण केलं. पंकजा मुंडे यांच्यासह त्यांनी प्रभू वैद्यनाथाचं आणि लोकनेते मुंडे साहेबांच्या समाधीचं दर्शन गोपीनाथ गडावर जाऊन घेतले. यावेळी आई प्रज्ञाताई मुंडे, अमित पालवे, बहीण यशस्वी मुंडे यांच्यासह आमदार RT Deshmukh व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.